अहिल्यानगर प्रभाग क्रमांक पंधरा, फैरोज अब्दुल करीम पठाण यांना सर्व समाजाचा उत्स्फूर्त पाठिंबा. अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक पंधरा मधून उमेदवारीची जोरदार तयारी करणारे फैरोज अब्दुल करीम पठाण यांना सर्व समाज बांधवांचा, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, बौद्ध तसेच सर्व स्तरातील नागरिकांचा मोठा पाठिंबा मिळत असल्याचे चित्र दिसत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना मार्गदर्शक मानून गरिबांचा हक्क, सर्वांचा विकास या भूमिकेतून ते जनतेशी संवाद साधत आहेत. प्रभागातील सलोखा, सामाजिक एकता आणि सर्वधर्म समभाव जपत विकास कामे करण्यावर त्यांचा विशेष भर असून यामुळे विविध समाजातील नागरिक त्यांच्या भोवती एकत्र येत आहेत. स्थानिक तरुण, महिला, वयोवृद्ध, कामगार, व्यावसायिक सर्व स्तरातील लोक प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी फेरोज पठाणांच्या पाठीशी उभे राहत असल्यामुळे त्यांच्या उमेदवारीची चर्चा अधिकच गती घेत आहे. फेरोज पठाण म्हणाले की, मी कोणत्याही जाती धर्माचा उमेदवार नाही, मी जनतेचा उमेदवार आहे. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, बौद्ध सर्व समाज बांधवांचा मला मिळत असलेला पाठिंबा माझी ताकद आहे. हा पाठिंबा विकासाच्या कामांमध्ये रूपांतरित करण्यासाठी मी प्रामाणिकपणे काम करणार आहे. पंधरा क्रमांक प्रभागात वाढत असलेला त्यांचा जनाधार आणि सर्व समाजातील लोकांचा उत्स्फूर्त सहभाग यामुळे त्यांच्या उमेदवारीची चर्चा आणखी वेगाने वाढताना दिसत.